गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
की नदी जर तुम्ही माता मानता तर मग तिच्यावरती केवळ मोठ्या फंड घेऊन मोठे प्रोजेक्ट्स करून काही होत नाही. अगदी गंगेवरती किंवा नर्मदेवरती सुद्धा नमामि देवी गंगे नमामि देवी नर्मदे म्हणत काहीही झालेलं नाही.
जसे चंद्रभागेला भुवैकुंठ म्हटले जाते, तसेच संतांनी आपल्या अभंगातून चंद्रभागेचा उल्लेख बहीण असा केला आहे. चंद्रभागा स्नान म्हणजे वारकरी संप्रदायात पुण्यकर्म समजले जाते. पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना मात्र इथे आल्यानंतर चंद्रभागेचे जे बकाल रूप दिसते ते पाहून धक्का बसतो. दरवेळी आषाढी यात्रेपूर्वी आढावा बैठका घेतल्या जातात. अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि वारकरी प्रतिनिधी चंद्रभागा नदीच्या वाळवंटात पडलेले घाणीचे ढिगारे, नदीच्या पाण्यात येत असलेला दुर्गंध आणि घाण याबाबत तक्रारी करतात. वारीपूर्वी 2-4 दिवस स्वच्छता केली जाते, पुन्हा परिस्थिती जैसे थे होते. आपण आता चंद्रभागेच्या वाळवंटात आलो आहोत आणि चंद्रभागा नदीचे वाळवंट आणि नदीचे पात्र याची ही अवस्था पाहून नक्कीच कुठल्याही भाविकाला पंढरपूरकराला वेदना झाल्याशिवाय राहणार नाहीत. नमामी चंद्रभागा या योजनेचा गवगवा केला गेला, मात्र त्याची अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. आज उजनीतून पाणी सोडले आहे. 4 दिवसांनी हे पाणी पंढरपूरला पोहोचेल आणि चंद्रभागा नदीतील ही घाण वाहून जात पुढच्या बंधाऱ्याच्या ठिकाणी साचून राहणार आहे आणि पुढील 8-15 दिवसासाठी चंद्रभागा स्वच्छ झाली म्हणून समाधान व्यक्त होईल, पण यावर कायम स्वरूपाचा तोडगा केव्हा निघणार हा प्रश्न कायम राहणार आहे. आलाय, काय वाटतं आपल्याला इथल्या परिस्थितीबद्दल?
मी भागवत बापूराव बाराळे, मुक्काम कबीरवाडी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड इथून मी इथे पांडुरंगाचं दर्शन करावे या हेतून आलेलं आहे. खूप लांबून आलेलं आहे. तरी मला आता इथे स्नान करायचं आहे चंद्रभागेला. मी पाहतोय तर घाणीचे सगळे घाण घाण कपडे ढिगारे पडलेले आहेत, जिकडे तिकडे घाणच पसरलेली आहे आणि खूपच दुर्दशा अशी वाईट इथे दिसत आहे. आंघोळीला पाणी नाही आणि हे तर खूप पवित्र स्थान आहे, पुरातन आहे, तरी इथं कुठेतरी कोणीतरी लक्ष दिलं पाहिजे, कोणीतरी सरकार, कोणीतरी स्वयंसेवक कोणतरी पाहिलं पाहिजे. इथं काही त्याची व्यवस्था नाही आहे बघ.
पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना श्रद्धेने आणि समाधानाने चंद्रभागा नदीत स्नान करता यावे यासाठी चंद्रभागा नदीवर जुना दगडी पुलानजीक 2004मध्ये बंधारा बांधण्यात आला. महिन्याची एकादशी वेळी बंधाऱ्यातून भाविकांच्या स्नानासाठी पाणी सोडले जाईल असे त्यावेळी सांगण्यात आले होते. तर 2016मध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी विष्णुपद येथे सुमारे 9 कोटी रुपये खर्च करून बंधारा बांधण्यात आला. याचा हेतू देखील चंद्रभागा नदीत पाणी राहावे असाच होता. मात्र हे दोन्ही बंधारे बांधण्याचा हेतू असफल ठरला की काय अशीच परिस्थिती असून विष्णुपद बंधाऱ्यामुळे येथील नदीपात्रात घाण मात्र साचून राहत आहे असेच चित्र आहे आणि याची वेळोवेळी स्वच्छता कोण करणार हाच प्रश्न अनुत्तरित राहिला आहे. संतोष चंदन शिवसह मी रोहन शहापूरकर, PVN news.